नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर तब्बल 12 वर्षांनी अभिनेत्री शिवानी सुर्वेनं जोरदार आगमन केलं आहे. ती सध्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत झळकत आहे. दर आठवड्याला TRPच्या शर्यतीत कोणती मालिका बाजी मारणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात कायम असते. नेहमीप्रमाणे या यादीत जुई गडकरीची ठरलं तर मग मालिका यंदाही अव्वल स्थानी आहे. परंतु हे पहिलं स्थान सोडल्यास त्यानंतरच्या क्रमवारीत मोठा उलटफेर झाला आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका 17 जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली. लोकप्रिय अभिनेत्रीचं आगमन असल्याने या मालिकेकडून प्रेक्षकांना बऱ्याच अपेक्षा होत्या आणि त्यानुसार TRPच्या यादीत संपूर्ण चित्र पहिल्या आठवड्यात पालटलं. पहिल्याच आठवड्यात अभिनेत्रीच्या मालिकेनं TRPच्या यादीत थेट दुसऱ्या स्थान गाठलं आहे. कला, मुक्ता, जानकी या सगळ्यांना मागे काढत मानसीने दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. येत्या आठवड्यात शिवानीची मालिका सायलीच्या ठरलं तर मगला टक्कर देणार असं चित्र पाहायला मिळतंय. 6.9 रेटिंगसह ठरलं तर मग पहिल्या स्थानी आहे, तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला पहिल्याच आठवड्यात 6.8 रेटिंग मिळालं. यानंतर तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंचा क्रमांक लागतो. TRPच्या शर्यतीत नेहमीप्रमाणे स्टार प्रवाहाच्या मालिकांचं वर्चस्व कायम आहे.